नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि मी एकदम ठीक आहे, पण आमच्या इथं खूप थंडी आहे, त्यामुळे तुम्हाला मी इथून पुढे स्वेटरमध्ये दिसू शकते. तर मी एकदम स्वस्त आणि मस्त आहे. तर जे कोणी आपल्या फॅमिलीमध्ये नवीन असतील त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे रोज रोज छान छान व्हिडिओ बघतायत, छान कमेंट करतायत त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे हेटर आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला, आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आली आहे, गीता हसू नको, जे तुमच्यासाठी विषय घेऊन आली आहे की काळी हळद. तुम्हाला ह्याचे मी आजपर्यंत फक्त लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगितले आहेत की काळी हळद ही तशी चढदिशी मिळत नाही, पूजा साहित्याच्या दुकानात आपल्याला मिळू शकते, पण अशी पटकन मिळत नाही. पण ज्यांची हळदीचीच राणं आहेत सध्या किंवा हळदीचीच बाग आहे त्यांनी जरूर प्रयत्न करा की तुम्हाला हळद कशी मिळेल. ते महाग असेल, 120 रुपयापर्यंत एवढा तुकडा येतो त्याचा, महाग असतो, पण काही त्याचे उपाय इतके महत्त्वाचे आहेत की पटकन ह्याच्याशिवाय दुसरं कोणी ते काम करूच शकत नाही, असे उपाय त्याच्यामध्ये आहेत. म्हणून ते उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आले काळी हळदीचे. तर सगळ्यात पहिला उपयोग ह्याचा काय आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, की दिवाळीच्या पोटलीमध्ये आपण ही घातली आहे. त्याचप्रकारे लाल कापडामध्ये 2 किंवा 3 असे तुकडे गुंडाळून ही अख्खी वापरावी असं काही नाहीये, कारण महाग असते त्यामुळे तुकडे तुकडे करून वापरली तरीही चालते. तर ही हळद आपण लाल कापडामध्ये बांधून शुक्रवारी लक्ष्मीपाशी ठेवू शकतो, देवाऱ्यात ठेवू शकतो, नंतर तिजोरीत ठेवू शकतो. त्याच्यामुळे लक्ष्मी आगमनाला सुरुवात होते, लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होते. सगळ्यात दुसरा उपाय ह्याचा करू शकतो आपण, म्हणजे काळ्या हळदीचा या उपायासारखा आजारी माणसाला किंवा रोगी माणसाला किंवा फार दिवस आजारी, जे तुम्ही मला व्हॉट्सअप करता की ताई खूप दिवस आजारी आहे, ताई हा आजार आहे, तो आजार आहे, तर त्याच्यासाठी ह्याच्यासारखा दुसरा कुठला उपाय नाही की त्यानं पटकन जे आजारपण असेल त्याच्यातनं आपल्याला मुक्ती मिळते. तर काय करायचं, तर ही हळद मिक्सरमध्ये तुकडे करून घालून पूर्ण बारीक दळून घ्यायची, पावडरसारखी दळून घेऊन छोट्याशा डबीमध्ये भरून ठेवायची. एवढी एक हळद जरी दळली तरी बास असती. छोट्याशा डबीमध्ये भरून ठेवायची आणि आजारी माणसाला गंगाजल थोडंसं बोटावर हातावर घ्यायचं थोडंसं, त्याच्यात चिमट भरती आपली ही पावडर घालायची आणि त्याचा टिळा किंवा गंध जे काही आपण म्हणत असू ते त्याच्या मस्तकाला, कपाळावर रोजच्या रोज लावायचं. जी व्यक्ती आजारी आहे की अतिशय आजारपणानं गांजली आहे ती, की कशातनंच तिला बरं वाटत नाही आहे, की औषध पाणी सगळं चालू आहे, सगळं चालू आहे, तरीही तिला बरं वाटत नाही, यावेळी त्या व्यक्तीवर हा उपाय तुम्ही जरूर करा. त्यांना फायदा होतो, औषधाचा उपयोग व्हायला सुरुवात होते आणि दोन्ही बाजूनी ती व्यक्ती लवकरात लवकर बरी व्हायला सुरुवात होते. व्यक्ती 6व्या 7व्या दिवशी सुद्धा बरी होऊ शकते, पण एकदा जर हा उपाय तुम्ही करायला लागला तर 21 दिवस ओळीनं हा उपाय करायचा. त्या जर ही लेडीज असेल तर तिचा पिरियड असेल, सुतक असेल, अजून काय असेल तरीही चालेल, पण तिला तो टिळा 21 दिवस व्यवस्थित लावायचा. दुसरं कोणी असेल तर काही प्रश्न येत नाही.
याचा दुसरा उपाय म्हणजे सगळ्यात जास्त तुमच्या व्हॉट्सअप आहे, कमेंट आहेत की ताई शत्रूवर विजय मिळवण्यासाठी काहीतरी सांग, शत्रूचं तोंड बंद होण्यासाठी काहीतरी सांग. ह्याच्यासाठी तुम्ही या हळदीचे 6 तुकडे घेऊ शकता. कोणताही वार चालेल, जास्तीत जास्त कुठल्याही ह्याला शनिवारी तुम्ही करू शकता, तरीसुद्धा कोणताही वार चालेल. जर आपलं मन प्रसन्न असेल तर वार कुठलाही कशालाही चालू शकतो, काळ्या हळदीला चालू शकतो. जर तुम्हाला शत्रूपासनं सुटका हवी असेल, त्याचं त्याच्या मार्गाने त्यांना जावं, आपण आपल्या मार्गाने जावं, अशी ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी या हळदीचे 6 तुकडे घ्यायचे, 6 कापूर घ्यायचे, छोटे छोटेसे तुकडे करा, एवढे एवढेसे, कारण एवढं आपल्याला घालवायचं नाही शत्रूसाठी सुद्धा, म्हणून तर छोटे छोटेसे तुकडे करा. कापूर 6 घ्यायचे, 6 तुकडे घ्यायचे, एका कापरावर एक तुकडा त्या व्यक्तीचं नाव घेऊन जाळायचा की या शत्रूपासून आमची मुक्ती होऊ दे, त्यांना त्याच्या मार्गाने व्यवस्थित राहू दे, मी माझ्या मार्गाने व्यवस्थित राहू दे. मग आम्हाला शत्रुत्व पण नको आणि मित्रत्व पण नको, कारण शत्रू शत्रूच असतो, त्याला मित्र करायच्या अटी कधी घालू नका. असं कधी म्हणू नका की शत्रू माझ्या पायापाशी आला पाहिजे आणि लोळण घेतलं पाहिजे, सगळं चुकीचं आहे. शत्रू हा शत्रूच असतो, तो कधीही मित्र होऊ शकत नाही. त्यामुळे शत्रूपासून फक्त आम्हाला लांब व्हावं हीच आमची इच्छा आहे, त्यांना त्याच्या घरी सुखी राहावं, आम्ही आमच्या घरी सुखी राहावं, हीच अपेक्षा करून हा उपाय करायचा. कुठल्याही प्रकारची वाईट गोष्ट या उपायामध्ये करायची नाही की त्याचं वाटोळं होऊ दे आणि त्याचं हे होऊ दे, आपल्याला करायचं नाही. आपल्याला फक्त आपलं बघायचं आहे की त्या शत्रूपासून माझी मुक्ती होऊ दे, माझा त्रास त्याच्यापासून, जो तो मला त्रास देतोय त्याची बुद्धी चांगली होऊ दे, मला त्रास कमी होऊ दे, एवढंच करायचं आहे. एकदाच करायचं आहे, एखाद्या शनिवारी वर्षातनं कुठल्या पण तुम्ही करू शकता. 6 तुकडे 6 कापूर जाळायचे, मातीची पंती घ्या, त्यामध्ये जाळा, त्याची राहिलेली राखी डस्टबिनमध्ये टाकून द्या. संपूर्ण विषय व्यवस्थित सांगितलाय, व्यवस्थित ऐका, त्याच विषयावर तुम्ही परत कमेंट करू नका. सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता आहे ती पण या सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या कमेंट आहेत त्याच्यावरच मी सगळ्यावर मिळून एक व्हिडिओ करत असते की नजरबाधा. प्रत्येकाच्या घरात लहान मुलांना नजरबाधा आहे किंवा माणसांना सुद्धा आहे, आपल्यासारख्यांना सुद्धा आहे की नजरबाधा ही कुणालाही होऊ शकते. वारंवार नजरबाधा होणाऱ्या काही राशी आहेत, त्या राशींना अगदी तुम्ही समजा वृश्चिक रास असेल, मीन रास असेल, वृषभ रास असेल, मेष रास असेल, या राशीच्या लोकांना, ती लहान मुलं असू दे किंवा म्हातारी माणसं असू दे, या लोकांना ज्यांच्या मुलांकामध्ये 6 येतो अशा लोकांना सुद्धा की नजरबाधेचा त्रास हा खूप असतो. म्हणजे ज्योतिषशास्त्र स्वतः सांगतं की या राशीच्या लोकांना नजरबाधेचा त्रास हा जास्त प्रमाणात होतो. तर त्या लोकांनी काय करायचं, तर काळी हळद आणायची किंवा आपण पहिल्यांदा जी पूड केली आहे त्या प्रकारे काळ्या हळदीची पूड तयार करायची. चांदीच्या ताईतमध्ये ती पूड भरून त्याला काळा दोरा बांधून ती तुम्ही दंडात नाही तर गळ्यात चांदीचा ताईत बांधू शकता. कोणत्या वारी, तर शनिवारी.
जेव्हा तुम्ही ताईतमध्ये हे घालाल तेव्हा हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याच्या पायाला तो ताईत लावून आणा आणि मग तो बाळाच्या हातात किंवा दंडात किंवा गळ्यात तुम्ही बांधू शकता. मोठी माणसं, महिला, मुलं सगळेजण बांधू शकतात. हा ताईत घातल्यावर स्त्रियांना पिरियड, सुतक प्रॉब्लेम कशाचाही काहीही फरक पडत नाही आहे. तो ताईत आपला तसाच ठेवायचा. फक्त तो ताईत घालून जर तुम्ही स्मशानभूमीत गेला तर तो ताईत स्मशानभूमीत टाकायचा आणि दुसरा घेऊन परत तोच सगळा मारुतीच्या देवळात जाऊन त्याच्या पायाला लावून आणा. तिथं बसून एखादी हनुमान चालीसा म्हणा, भीमरूपी म्हणा आणि तो ताईत तुम्ही घालू शकता शनिवारच्याच दिवशी. सगळ्यांनी आपल्या आपल्या लहान मुलांनाही करू शकता. दुसरी गोष्ट नजरबाधेसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे हा इव्हल आहे. तर याचं ब्रेसलेट किंवा याचं हे तुम्ही लहान मुलांच्या हातात घालू शकता. आता हे ब्रेसलेट असं आहे की याचे मणी होऊन तुम्ही लहान मुलांच्या गळ्यात सुद्धा घालू शकता. हे ब्रेसलेट येतं, छोट्या पोरांचा हात एवढा नसतो, मग तुम्ही याच्यातले 5-6 मणी काढून त्यांच्या हातात घालू शकता. काळ्या मण्यांमध्ये 2 मणी ह्याचे या हातात, 2 मणी ह्याचे त्या हातात काढू शकता यातले घालून, किंवा ह्याच्यातले 4 मणी काळ्या मण्यांमध्ये घालून तुम्ही त्यांच्या गळ्यात घालू शकता. म्हणजे दृष्टीसाठी काळ्या हळदीबरोबर इव्हल आयचा सुद्धा उपयोग होतो. आता ज्यांना असं वाटतंय की काही तुमच्यावर भूत प्रेत करणी बाधा वगैरे जे काही तुम्ही लिहिताय, तुम्हाला असं वाटतंय असं झालंय की बाबा आमच्या आहे तुमच्या ह्याच्यामध्ये व्हॉट्सअपमध्ये की आम्हाला दिरांनी असं केलं आहे, आम्हाला शेजारच्यांनी असं केलं आहे, आमचं हे केलं आहे. तुमच्या मनात जर अशी कोणतीही शंका असेल की आपल्याला कुणीतरी काहीतरी केलं आहे, आपली लक्ष्मी बांधून ठेवले, आपलं घर बांधून ठेवले, आपली परिस्थिती सुधारू नये म्हणून कुणी काय केले, तर त्यांच्यासाठी वर्षातनं 2दा ते 3दा तुम्ही हा उपाय करू शकता. शनिवारच्या दिवशी कधीही करा, त्याला काही म्हणजे उपाय संध्याकाळचा करा, पण वर्षातनं ज्या ज्यावेळी वाटेल त्या त्यावेळी तुम्ही करू शकता. 4 वेळा वर्षातनं हा उपाय तुम्ही करू शकता. काय करायचं आहे तर 3 हळदीचे तुकडे किंवा अशा 3 अखंड हळदी या घ्यायच्या आहेत, त्याच्याबरोबर 3 गोमती चक्र घ्यायचे आहेत जे आपण पाहिलेली आहेत परवाच ती गोमती चक्र घ्यायचे. ज्याला तुम्हाला वाटत आहे की या व्यक्तीला घराला झाली तुम्हाला अख्ख्या बाधा, तर घराला वाटतंय का बघा, एखाद्या व्यक्तीवरच फक्त तसा प्रकार झालाय तसं वाटतंय का बघा, नाही तर घरातल्या सगळ्यांच्या अंगावरून ती गोष्ट जे आपण ह्या 3 हळदी आणि गोमती चक्र हातामध्ये घ्या, 3-3 वेळा उलट्या दिशेनं सगळ्यांच्या अंगावरून उतरा, परत आपल्या चौकटीवरनं उतरा. शक्यतो हे काम जेंट्सनं केलं तर जास्त चांगलं, पण ज्या घरातले जेंट्स ऐकत नसतील त्या घरातल्या कुठल्याही मोठ्या स्त्रीनं हे काम केलं तरीही चालेल. प्रत्येकाच्या डोक्यावरून हे उतरवू शकता. तुम्हाला जर असं वाटतंय की तुमची मुलं बाहेर शिकायला आहेत पण त्यांना पण प्रॉब्लेम येत आहेत, तर त्यांच्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही उतरवू शकता. आणि जाऊन कुठंही रस्त्यावर बाहेर जाऊन फक्त मागं हात करून तोंड तुमचं कुठल्याही दिशेला असो कुठंही असो, जिथं माणसं जास्त नाहीत या ठिकाणी आपल्या उजव्या हातात मुठीत घेतलेल्या गोष्टी या मागं टाकून द्यायच्या आणि घराच्या दिशेनं सरळ परत निघून यायचं. हातपाय तोंड धुवून हात घरात शिरायचं, तसं शिरायचं नाही.
ही गोष्ट जर केली तर ज्या या तुमच्या गोष्टी आहेत, लक्ष्मी बांधलेली, घरातली नजर बाधा व अजून काही वाईट बाधा वगैरे ज्या ज्या तुम्हाला वाटतंय, ज्यांना वाटतंय असं त्याला काय करू ताई विचारण्यापेक्षा हा उपाय तुम्ही डोळे झाकून करून टाका आणि फरक बघा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यापासनं अतिशय फ्रेश आणि अतिशय एक उत्तम वातावरण तुमच्या घरात राहील. त्याच्या दुसऱ्या दिवशी गायत्री मंत्र जोरात आपल्या घरात आवाजात लावून टाकायचा की घरातला गायत्री मंत्राचा आवाज बंद झाला तरीसुद्धा तो आपल्याला ऐकू आला पाहिजे, तेव्हा ते घर चार्ज होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी गायत्री मंत्राचा जप घरात हा उपाय केल्यावर जरूर लावा, म्हणजे कोणत्याही बाधा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत परत. आता बस माझ्याकडे तर काय उपाय संपणार नाहीत, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर ज्यांना ज्यांना या काळ्या हळदीचे काय अजून उपयोग असतात काय हे माहीत पाहिजे होतं त्यांच्याबद्दलची ही माहिती आहे. तर ही आपल्याला सगळ्यांना पूजा साहित्याच्या दुकानात मिळेल. मी लवकरात लवकर सुरुवात करत आहे की ही माझ्याकडनं तुम्हाला कशी मिळेल यासाठी, पण तोपर्यंत तुम्हाला जर तुमच्या इथल्या पूजा साहित्याच्या दुकानात मिळत असेल तर तिथनं घ्या आणि उपाय करायला सुरुवात करा. काळी हळद घेताना फसू नका. वर्ण काळी हळद तुम्हाला पिवळी हळद दाखवतात, तोडतात आणि ती आतमध्ये सगळी पिवळी असती, तिथं फसू नका. काळी हळद ही अशीच असती, ह्याच्यात कुठलंही आणि अगदी कमी किमतीत ही हळद येत नाही. मी सांगते तुम्हाला की तुम्ही लोक मला सांगता ताई आम्हाला मुंबईत नाशिकमध्ये 120 रुपयाला मिळाली, पण ही हळद 120 रुपयाला मिळू शकत नाही एवढं तर मला नक्की माहिती आहे. जीपीवर असेल ती, मी तुम्हाला त्यावेळी पण सांगितलेलं, कुठंही कवडी घेताना तुम्ही ती पाण्यात घालून बघत जा. जर कवडी पाण्याच्या वर तरंगली तर ती कवडी खरी नाही, तो गोमती चक्र खरं नाही. कारण तुम्हाला वाटतं की ॲमेझॉन फ्लिपकार्टला फार स्वस्त मिळतं, पण हे सगळे ॲटम मी पारखून पाहिलेले आहेत, त्याचवेळी तुम्हाला सांगते. कवडीचा किंवा गोमती चक्राचा हा बारीक चुरा होतो रांगोळीसारखा. गोमती चक्र वगैरे ही जी राहिलेली रॉ मटेरियल असतं ह्याच्यापासूनच रांगोळी तयार केली जाते, गारगोटीसारख्या खडकापासून रांगोळी तयार केली जाते. जशी आपली रांगोळी तयार होती त्या प्रकारची कवडी किंवा गोमती चक्र चेचल्यावर तयार होतो, ते ओरिजिनल असतं. आणि बाकी जे तुम्ही पाण्यात घालून जे वर येतं ते गोमती चक्र हे कुठंतरी मार्बलच्या दगडाचं ह्याचं बनवलेलं असतं. तर तुम्हाला बरीच माहिती दिली मी आता, तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण सारिका एंटरप्राइजेसचे अजून तुम्हाला जर काही प्रोडक्ट बघायचे असतील तर आज कम्युनिटीला टाकलेला व्हिडिओ जरूर बघा आणि दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा. तुम्हाला जे हवं आहे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायची मी प्रयत्न करील. तर वरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर सगळ्यांनी तिथं फक्त व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप व्हॉइस मेसेज मला सोडा. मी तो फोन लागत नाही, मी फोन घेत नाही, मी फोनवर बोलत नाही, तर प्लीज फक्त व्हॉट्सअप मेसेज मला तिथं सोडा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा बाय बाय.